जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठल नामे गजरात पहा दिंडी चालली. विठ्ठल नामे गजरात पहा दिंडी चालली. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय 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 राम कृष्ण हरी, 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 जय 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठल नामे गजरात पहा दिंडी चालली. विठ्ठल नामे गजरात पहा दिंडी चालली.
या लोकमंच ने श्री सातेरी दिंडी पथकाला आमंत्रित केलेलं आहे आणि हे श्री सातेरी दिंडी पथक आजचा हा एकशे बावन्नवा प्रयोग या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यामध्ये इथं सादरीकरण केला जात आहे. हे दिंडी पथक दोन हजार सोळा साली अस्तित्वात आलं होतं आणि गेल्या आठ वर्षात या दिंडी पथकाने संपूर्ण गोवाभर, महाराष्ट्र आणि कर्नाटक या ठिकाणी जाऊन आपले एकशे एकावन्न प्रयोग यशस्वी केलेले आहे. आणि आजचा हा एकशे बावन्नवा प्रयोग आम्ही या सिंधुदुर्ग सांस्कृतिक लोकमंच दोडामार्ग या ठिकाणी सादरीकरण करत आहोत. या दिंडी पथकाने साक्षात पंढरीला जाऊन पांडुरंगाच्या मंदिरासमोर सुद्धा या दिंडीचं सादरीकरण केलेलं आहे. त्याचबरोबर शिर्डी, त्याच्यानंतर आळंदी, त्याच्यानंतर आपल्या वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रावर जाऊन या दिंडी पथकानं आपलं दिंडीचे सादरीकरण केलेलं आहे. आणि हे दिंडी पथक येत्या मे महिन्यामध्ये दिल्लीला आपला एकशे पंचावन्नवा दिल्ली प्र-, अ, सा-, दिंडी प्रयोग सादरीकरण करण्यात येणार आहे. दिल्लीला या दिंडी पथकाला आमंत्रण आलेलं आहे आणि येत्या मे महिन्याच्या सतरा तारीखला हे दिंडी पथक सं-, सर्व एकशे वीस कलाकारांना घेऊन दिल्लीला जाणार आहे आणि त्या ठिकाणी आपलं दिंडीचं सादरीकरण केलं जाणार आहे. आजची सेवा करण्यासाठी आम्हाला सांस्कृतिक मंच दोडामार्ग या ठिकाणी आम्हाला सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल मी श्री सातेरी दिंडी पथक विर्डी या यांच्या वतीनं त्यांचं मी इथं आभार व्यक्त करतो आणि आमचा एकशे बावन्नवा प्रयोग या ठिकाणी सादरीकरण करतो. जय हरी विठ्ठल.
Hello hello. बोला पुंडलिका वरदे पार्वती पते हर हर. बोला श्री पंढरीनाथ श्री सातेरी मंगलमूर्ती श्री ज्ञानदेव तुकाराम. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी हरी. हे ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम विठ्ठल नामे गजरात पहा दिंडी चालली. विठ्ठल नामे गजरात पहा दिंडी चालली. हो हो दिंडी चालली, हो हो दिंडी चालली. डोळा भरुनी पाहण्याला विठुमाय माऊली. विठ्ठल नामे गजरात पहा दिंडी चालली. ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल
जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल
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 विठ्ठल विठ्ठल जय
हरी विठ्ठल. ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
संतांचा मेळ गोपाळांचा डाव मांडिला. हो संतांचा
मेळ गोपाळांचा डाव मांडिला.
संत कसे राम लक्ष्मण असेच दोघे अवतरले.
संत कसे राम लक्ष्मण असेच दोघे
अवतरले. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम पायी घागुऱ्या हातात वीणा मुखाने विठ्ठल गाऊया.
ज्ञानबा तुकाराम पायी घागऱ्या हातात वीणा मुखाने विठ्ठल गाऊया.
हो पायी घागुऱ्या हातात वीणा मुखाने विठ्ठल गाऊया.
पायी घागऱ्या हातात वीणा मुखाने विठ्ठल
मुखाने विठ्ठल गाऊया हो नाचत पंढरी जाऊया. मुखाने विठ्ठल
गाऊया हो नाचत पंढरी जाऊया.
हो हो मुखाने विठ्ठल गाऊया हो नाचत पंढरी जाऊया.
मुखाने विठ्ठल गाऊया हो नाचत पंढरी जाऊया.
पायी घागुऱ्या हातात वीणा मुखाने विठ्ठल गाऊया.
पायी घागऱ्या हातात वीणा मुखाने विठ्ठल गाऊया.
ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम विठ्ठल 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 विठ्ठल
ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल तोंडी उच्चारा.
ज्ञानबा तुकाराम. विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल तोंडी उच्चारा.
विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल तोंडी उच्चारा.
विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल तोंडी उच्चारा.
विठ्ठल अवघा भांडवल विठ्ठल बोला विठ्ठल.
विठ्ठल अवघा भांडवल विठ्ठल बोला विठ्ठल.
विठ्ठल नाद विठ्ठल भेद विठ्ठल छंद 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 विठ्ठल.
विठ्ठल तुका विठ्ठल तुका तुकया मुखा विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल तोंडी उच्चार. विठ्ठल अवघा भांडवल विठ्ठल बोला विठ्ठल.
पैल तिरी ये मला पैल तिरी ये पांडुरंगा नदी भरली चंद्रभागा.
जरा पैल तिरी ये मला पैल तिरी ये पांडुरंगा नदी भरली
ज्ञानबा तुकाराम, हे ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. पांडुरंगाची भक्ती थोर, धन्य धन्य तो गोरा कुंभार, त्याने केला मातीचा संसार, तो माती तुडविता तुडविले बाळ.
पांडुरंगाची भक्ती किती थोर, धन्य धन्य तो गोरा कुंभार, त्याने केला मातीचा संसार, माती तुडविता तुडविले बाळ.
पांडुरंगाची भक्ती थोर, धन्य धन्य तो गोरा कुंभार, त्याने केला मातीचा संसार, माती तुडविता तुडविले बाळ.
पांडुरंगाची भक्ती किती थोर, धन्य धन्य तो गोरा कुंभार, त्याने केला मातीचा संसार, माती तुडविता तुडविले बाळ.
ज्ञानबा तुकाराम, हे ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. विठ्ठल विठ्ठल गजर चालला चंद्रभागेच्या तीरी.
विठ्ठल विठ्ठल गजर चालला चंद्रभागेच्या तीरी.
हे विठ्ठल विठ्ठल गजर चालला चंद्रभागेच्या तीरी.
विठ्ठल विठ्ठल गजर चालला चंद्रभागेच्या तीरी.
झाले दिंडीत, झाले दिंडीत, झाले दिंडीत तल्लीन वारकरी, झाले दिंडीत तल्लीन वारकरी.
विठ्ठल विठ्ठल गजर चालला चंद्रभागेच्या तीरी. विठ्ठल विठ्ठल गजर चालला चंद्रभागेच्या तीरी.
ज्ञानबा तुकाराम, हे ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. देव येणार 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 ग, येणार माझ्या घरी.
देव येणार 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 ग, येणार माझ्या घरी.
चंद्रभागेच्या काठावरती,
चंद्रभागेच्या काठावरती,
ओ चंद्रभागेच्या काठावरती,
चंद्रभागेच्या काठावरती,
विठू आहे तो विटेवरी, देव विठू आहे तो विटेवरी.
विठू आहे तो विटेवरी, देव विठू आहे तो विटेवरी.
देव येणार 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 ग, येणार माझ्या घरी.
देव येणार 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 ग, येणार माझ्या घरी.
ओ देव येणार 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 ग, येणार माझ्या घरी. देव
येणार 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 ग, येणार माझ्या घरी.
ओ देव येणार येणार, देव येणार ग, येणार माझ्या घरी. देव येणार
येणार येणार ग, येणार माझ्या घरी.
ओ देव येणार ग, येणार ग, येणार माझ्या घरी.
देव येणार ग, येणार ग,
नाद माझ्या घरी. ज्ञानबा तुकाराम, हे ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, हातामध्ये टाळ घ्याओ, खांद्यावर वीणा घ्या,
हातामध्ये टाळ घ्या खांद्यावर वीणा घ्या,
हसत नाचत पंढरीला जाऊया, पंढरीला जाऊया.
हसत नाचत
आनंद पोटात माझ्या मावेना हर मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना हर मावेना,
आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना.
ओ विठ्ठल दर्शनला, विठ्ठल दर्शनला, विठ्ठल दर्शनला जायचं जायचं रे जायचं.
आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना.
ओ गेलो पंढरपुरी भेट घेतली विठ्ठलाची भेट,
घेतली विठ्ठलाची भेट, घेतली विठ्ठलाची भेट,
गेलो पंढरपुरी भेट घेतली विठ्ठलाची भेट,
घेतली विठ्ठलाची भेट, घेतली विठ्ठलाची भेट.
या या दिंडीची, या या दिंडीची, या या दिंडीची हौस पुरी होईना, या या दिंडीची हौस पुरी होईना रे होईना.
आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना.
मावेना, ज्ञानबा तुकाराम, हे ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, माझ्या विठ्ठला रे विठ्ठला, माझ्या विठ्ठला रे विठ्ठला, माझ्या विठ्ठला रे विठ्ठला पांडुरंगा, माझ्या विठ्ठला रे विठ्ठला, माझ्या विठ्ठला रे विठ्ठला, माझ्या विठ्ठला रे विठ्ठला. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बोला पुंडलिका वरदे ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर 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 माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. जय ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली तुकाराम. जय विठ्ठल.
हरी विठ्ठल.
धन्यवाद.